सिक्युरिटी कोणाला किती द्यावी हा निर्णय गृह विभागाची एक समिती करत असते.
समोर
मागच्या कालखंडात काही न्यायालयाने या संदर्भामध्ये निर्देश दिले होते, तरी देखील काही आमदारांनी स्वतःची सुरक्षा नको अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. त्यामुळे या संदर्भामध्ये गृह विभागाची समिती निर्णय करत असते आणि त्यानुसार जर निर्णय झाला असेल तर तो त्यानुसार झाला असेल.
कुठेतरी वाय प्लस सुरक्षा यापूर्वी दिली जात होती, सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल कारण की ज्या पद्धतीने ठाकरे गटापासून त्यावेळेस धोका होता त्यामुळे सुरक्षा खरं तर देण्यात आली.
पण त्या
<coughs> नाही, धोक्याचा काही प्रश्न नाही. शेवटी याचं मूल्यमापन आणि गुणवत्तेवर निर्णय गृह विभाग करत असते आणि त्यांनी जो निर्णय न घेतला घेतलेला असतो तो निर्णय योग्यच असतो असं समजण्यास हरकत नाही.
यवतमाळचे जे खासदार आहे देशमुख, त्यांनी असा आरोप केला आहे की आमच्या पक्ष फोडण्यासाठी प्रचंड आमच्यावर दबाव टाकला जात आहे, पै पैशाचं आमिष दिलं जात आहे.
असं काही पुरावा असेल तर त्यांनी सांगावं. फक्त भ्रम पसरवण्यात त्याला काही अर्थ नाही.
त्यांनी कार्यकर त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधून खरं तर असं म्हटलं, पण दबाव असल्याचं ते हे म्हणताय.
आता कसं आहे, फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोक पळून जात आहे तर काही ना काही कारण सांगावे लागतात. मुख्यमंत्री असताना इतके आमदार खासदार गेले, त्याचं आत्मचिंतन त्यांनी करावं.
उपमुख्यमंत्री यांनी जे आहे
एक मिनिट थांबा, खोकला येत आहे, पाणी देतो.
हो
पक्षप्रवेश पक्षप्रवेश आहे ना, त्यावर घेऊ. हा, एक मिनिट जाऊ द्या, जाऊ द्यावर घेऊन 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 घ्या ना एक.
नाही नाही, राहू दे ना, आता काल बोललो ना मी.
हां,
शिंदे साहेबांनी
एकनाथ शिंदे विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहे, सहभागी देखील लागलेले आहे. काय समजायचं, स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारी समजायची, ही पूर्वतयारी आणि काही पक्षप्रवेश पण होत आहे.
नाही, मग जनतेचे आभार मानण्यासाठी ती येत आहे. एखादा पक्षाचा नेता ज्या मतदारसंघाच्या आमदारांनी त्यांच्या लोकांना आम उमेदवारावर आशीर्वाद दिला <clears throat> त्याचा आभार मानण्यासाठी ते या ठिकाणी येत आहे.
पक्षप्रवेश आहे, काही माजी आमदार पक्षात येतात.
<clears throat> ते प्रक्रिया आहे, ते सतत सुरूच राहणार.
काल संजय शिरसाट यांनी असं म्हटलंय की लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेणे हे चुकीचं आहे. प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी खरं तर आव्हान केलं होतं.
कसं आहे की प्रत्येक पार्टी आपले पक्ष वाढवत असते, त्यात प्रत्येकाने आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. याच्यापेक्षा जास्त मला या संदर्भामध्ये काही बोलायचं नाही. आम्ही देखील समाजातल्या सर्व वर्गात आमचा जनाधार वाढला पाहिजे, लोक आले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करत होतो. मला या निवडणुकीत मोठ्या प्रमाणामध्ये महिला कार्यकर्त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शेवटी महायुतीमध्ये प्रत्येक पक्षाने जर आपली ताकद वाढवली तर ते महायुतीसाठी अतिशय फायद्याचं ठरणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.